Hello, hi friend, कसे आहात? I hope सगळे ठीकच असतान. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि आपल्या रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तुम्ही ओळखलेच असेल आज आपली कोणती रेसिपी आहे. हो, नवरात्री स्पेशल आपली रेसिपी आहे. म्हणजे तुम्ही थंबनेलवर ओळखलेच असेल ना आज कोणतं बनवते आपण रेसिपीमध्ये. तर हो, मी मस्त रताळ्याची गुलाबजामुन बनवते. तर ते कसे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल. तर चला तर मग वेळ ना घालवता आपल्या रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. इथं मी काय केलंय, सर्वात आधी ना जी रताळे आहेत ते काय केलं, बॉईल करून घेतलेत आणि त्याची जी साल आहे ना ते काढून घेतली आहे. तर क्वांटिटी तुम्ही म्हणता असाल किती वगैरे, तसं काही म्हणजे नाहीये बरं का, की तुम्हाला किती हवंय म्हणजे तुम्हाला किती बनवायच्यात त्याच्यानुसार तुम्ही अर्धा किलो 1 किलो त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. इथे मी काय केले, अर्धा किलोमधले अर्धे घेतले. तर म्हणलं ठीक आहे चला आता. तर आता काय केलंय आपण, जे बॉईल केलेलं आहे त्याची साल पण काढून घेतली आहे. आता आपण काय करतोय, खिसून घ्यायचे. हो, पण पूर्ण थंड झाले ना तरच खिसून घ्यायचे. आता तुम्ही इथं पाहू शकता आपल्या जवळपास बरेच खिसून झालेले आहे. आणि हो, तुम्ही पण बनवलेत का कधी हे रताळ्याचे गुलाबजामुन? बनवले असेल ना तर काय करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की बनवले म्हणून, तर मला पण कळेल ना कोणी कोणी बनवलेत म्हणून. आणि हो, तुम्ही हे जे रताळ्याचे गुलाबजामुन आहेत ना हे जर एकदा खाल्ले तर गॅरंटी आहे तुम्ही दुसरे कोणतेही गुलाबजामुन म्हणजे मावा झालं, परत प्रेमिक्स पावडरचे पण बनवतात ते सगळे विसरून जातात, गॅरंटी आहे. इथं काय केलंय आपण, जे आपण रताळे आहेत ना पूर्ण खिसून घेतले, त्याचं असं पूर्ण बारीक असं मेल्ट झालं पाहिजे. तुम्ही म्हणताना असं चुरून वगैरे नाही, चुरायचं वगैरे नाही, खिसून घ्यायचे. त्याचे असे मोठे मोठे तुकडे राहत नाही. आता आपण काय करूया, पुढची प्रोसेस जी आहे तर आपण काय करायचं, मिल्क पावडर ॲड करायची. उपवासामध्ये मिल्क पावडर चालते बरं का, कारण ते दुधापासूनच बनवले जाते ना.
आणि आपल्या गुलाबजामुनमध्ये सोडा वगैरे न घालता बाकीचं कोणतंही पीठ इथं वापरलेलं नाहीये. पण आपले गुलाबजामुन आहेत इतके परफेक्ट झालेत, तर तुम्हाला काय सांगू, दिसायला तर खूपच छान झाले आणि त्याच्यापेक्षा टेस्टला तर खूप सुंदर असे झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इलायची पूड थोडीशी ॲड केलेली आहे. आपल्याला काय करायचंय, मस्त डो बनवून घ्यायचा आहे, म्हणजे घट्ट असं पीठ मळून घ्यायचंय. खूप असं घट्टही नाही, खूप असं पातळ नाही, मीडियम पद्धतीने बरं का. आता काय करायचं, हळूहळू आपलं पूर्ण मिश्रण एकसारखं करून घ्यायचे. साखर वगैरे काहीच टाकलेलं नाही. डायरेक्टली आपण तुम्हाला तर माहितीच आहे, जे आपले रताळे आहे ना ते गोड असतात, तर त्याचं काही साखर टाकायचं गरज नाही. जर तुम्हाला जर टाकायचं असेल तर पिठी साखर तुम्ही थोडंसं इथं वापर करू शकता. तर इथे मी काहीही बाकीचं ॲड केलेलं नाही, कारण म्हणजे स्पेशल नवरात्री स्पेशल म्हणजे ही रेसिपी बनवलेली आहे, जेणेकरून उपवासासाठी खाल्ल्या जाईल त्याच्यासाठी. आता आपण काय करतो, ते थोडं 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 मिश्रण करून आता थोडंसं आपण काय करायचं, चिकट झालं, एकत्र होत नसेल तर तुम्ही काय करा, साजूक तुपाचा इथं वापर करू शकता. मी काय केले, थोडं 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 म्हणजे जवळपास अर्धा चमचा इथं मी काय केले, गावरान तूप घेतले आणि त्याच्यामध्ये काय केलं, ते पीठ मळून घेतले, जेणेकरून त्याला एक शायनिंग पण येईल आणि काय होणार, हातातला हात चिटकायचा विषयच राहणार नाही. मस्त असं आपण काय करायचं, ते पीठ आहे ना मळून घ्यायचे. आणि आपलं जे पीठ आहे ते चांगल्यापैकी तुम्ही मऊ पाहिलं असेल, मऊसूत झाले. आणि हो, गुलाबजाम जर बनवायचे असतील ना, तर त्याच्यासाठी पिठाचं कसं असतं की मऊसूतपणा पाहिजे, की जेणेकरून गुलाबजामुन आहे ना मस्त असे होतात. तर तुम्ही तर पाहिलं असेल की भारी आपलं जे पीठ आहे चांगल्यापैकी झालेलं आहे. तर आपण आता काय करूया, जेवढे प्रमाणात बनवायची साईज म्हणजे छोटे-मोठे बरं का, तर काय करायचं, मी असं मीडियम ठेवलेत आणि आता तुम्ही पाहता तेलात टाकले की ते आपोआप फुगलेत. कसं काही माहीत नाही. आपण तिथं सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. तरीही आपला म्हणजे तेलात टाकतातच फुगलेत. तर ते तिथं काय केले मी, जे आहेत ना तर ते थोडे-थोडे मीडियम साईजमध्ये ना ते असं गोल राउंड शेप करून घेतलेला आहे. तर मी बरेच काही बनवून घेतलेले आहे. आणि हो, इथं पण तुम्हाला जर जमत नसेल, तर काय करा, तेलाचा किंवा दुधामध्ये पण मळलं तरी काही हरकत नाही. पण इथे मी दुधाचा पण काही वापर केलेला नाहीये. तर जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा काय करा, ते तुपाचा हात घ्या, म्हणजे साजूक तुपाचा हात घेऊन जर तुम्ही गोल म्हणजे बनवले, बॉल्स तयार करून घेतले तरी काही हरकत नाही. आपलं तेल आहे ना जे चांगल्यापैकी तापलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये काय करतोय आता, थोडं-थोडे म्हणजे आहे तर ते आपण टाकून घेऊया. आणि ह्याला काय करायचं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फुल गॅस करायचा नाहीये, लगेचच काढायचं नाहीये, का जेणेकरून आतमध्ये पण शिजल्या जाईल. ज्यावेळेस आपण पाकात ॲड करू ना, तर ते काय होईल माहिती आहे का, पूर्ण पाक असा शोषून घेतला पाहिजे तरच ते चांगले होतात. म्हणून काय करायचं, गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे आणि भरपूर वेळ द्यायचा थोडंसं, म्हणजे कसं की चांगल्यापैकी तळलं गेलं ना तर खूप छान लागतात. ही टिप्स आहे बरं का. तर तुम्ही तर पाहू शकता. आता काय केले, ह्याला चांगल्यापैकी मी सगळीकडून एकसारखं कलर करून घेते, म्हणजे तळून घेते, की असं नाही की एक पांढरा किंवा <laughs> एक काळा एक लाल असं नाही. सगळे कलर आपल्याला एकसारखे असे करून घ्यायचे आणि मस्तपैकी तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही तर पाहत आहे की आपला जे गुलाबजामुन आहेत कशा प्रकारे फुगलेले आहेत. तुम्ही आधी पाहिलं असेल, ज्यावेळेस मी बनवायला घेतले पिठाचे त्यावेळेस कसा साईज आणि आत्ताची साईज पहा तुम्ही कसे फुगलेत. पाकामध्ये टाकल्याच्या नंतर फुगतात, हे तेलामध्ये टाकताच फुगलेत. <laughs> त्यात पाकामध्ये पण फुगले गेलेले आहे, पण तेलामध्ये फुगतात हे मी पहिल्यांदाच पाहिले. ते तुम्ही तर पाहू शकता मस्त असं आपल्या तेलामध्ये आपले गुलाबजामुन मस्त तळल्या गेलेले आहेत. ते पाहू शकता कशा प्रकारे कलर मी ह्याला मस्त करून घेतलाय. फायनली माझे जे गुलाबजामुन आहेत ना ते झालेले आहेत आणि मी त्याला असं काय केलं, चेक केलं बरं का, तेलातच चेक केलं, ते एकदम सॉफ्ट झाले, म्हणजे एकदम असं तोंडात टाकता विरघळेल अशा पद्धतीने ते झाले. आता मी काय केले, साईडला म्हणजे एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि आता आपण काय करतोय, पाक बनवायचा आहे. तर पाक कसा बनवायचा आहे ते तुम्हाला दाखवते. आता मी जवळपास काय केले, एका वाटीला थोडंसं कमी इथं मी साखर घेतली आहे आणि जेवढी साखर घेतली त्याच्या निम्मं मी पाणी घेतले. तुम्ही तर पाहू शकता पाणी पण तुम्हाला क्वांटिटी दाखवलेली आहे. आता ह्या पाण्यामध्ये मी काहीच ॲड केलं नाही, ते तुम्ही तर पाहू शकता. आपल्याला ह्याला चांगली उकळी आली, ह्याचा थोडा चिकटपणा आला ना, एक तार तर अजिबात करायचा नाही, कारण एका ताराने काय होतं थोडंसं जे पाक आहे ते कडक होतो, एका तारेपेक्षा कमी. म्हणजे चिकट झाला ना की लगेचच गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि गरम गरम मध्येच आपल्याला गुलाबजाम सोडायचे आहेत. ते प्रोसेस पुढं आहे, ते आता ते दाखवते. चेक केला, व्यवस्थित झाला. मला एक ताराचा पाक नको होता, तर मी काय केलं, चिकटपणा आला ना पाकाला तर इथं मी गॅसचा फ्लेम बंद केलाय आणि त्याच्यामध्ये मी गुलाबजामुन आहेत ना ते सोडले. आता तुम्ही इथं पाहू शकता. तर आपल्या पाकात ना गुलाबजामुन सोडले गेलेत. आता चमच्याच्या साहाय्याने काय करायचं, पूर्ण एकसारखं करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, पूर्ण बाजूने ते जे पाक आहे ना ते लागले जातो आणि ते फुगायला पण रेडी होतात. तर आता काय करूया, 2 तासाने आता आपली ही रेसिपी चेक करूया. तर 2 तास झालेले आहे. फायनली गुलाबजाम तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे एकदम टम्म फुगलेत आणि तुमच्यासाठी एक म्हणजे दाखवलेला आहे पण कट करून, तो पण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे झालेला आहे.
आणि फायनली माझे हे गुलाबजामुन झालेले आहे. तर नवरात्री स्पेशल जेणेकरून तुम्हाला मस्तपैकी एका नवीन रेसिपीची तुम्हाला आनंद मिळेल. तर ही माझी फायनली रेसिपी झालेली आहे. तर कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तेवढे लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात.